नुकसान केंद्रातील नरेंद्र मोदी यांच्या सरकारमध्ये केंद्रीय मंत्रिमंडळात रावेर लोकसभेच्या तिसऱ्यांदा खासदार म्हणून प्रचंड मताधिक्याने निवडून आलेल्या श्रीमती रक्षाताई खडसे यांची केंद्रीय मंत्रिमंडळात केंद्रीय क्रीडा राज्य व युवा मंत्रिपदी निवड झाल्याबद्दल अखिल भारतीय क्षत्रिय नामदेव महासंघ नवी दिल्ली शाखा महाराष्ट्र व जळगाव जिल्हा शिंपी समाजाच्या वतीने नामदार रक्षाताई खडसे यांचा सत्कार नुकताच भालोद येथे जिल्हा अध्यक्ष रावेर लोकसभा श्री अमोलदादा जावळे यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आला. अखिल भारतीय राष्ट्रीय महिला अध्यक्ष सुषमाताई साबळे, राज्य संघटक मनोज भांडारकर, जिल्हाध्यक्ष बनवणारा शिंपी विविध जगताप, प्रमोद शिंपी, अनिल कना, जितेंद्र शिंपी या असंख्य कार्यकर्ते या प्रसंगी उपस्थित होते.
प्रभू श्री रामचंद्रा चंद्राच्या सेतूसाठी खारीने वाटा घेतला होता, तसा एक खारीचा वाटा आमच्या शिंपी समाज बांधवांनी घेतला आणि आपल्या रावेर लोकसभेतील चोपडा, यावल, भुसावळ या सर्व तालुक्यातून शिंपी समाज बांधवांनी मोठ्या संख्येने सभा घेऊन प्रचंड मताधिक्य निवडून आणण्याचा जो संकल्प केला तो प्रभू श्रीरामचंद्राच्या कृपेने पूर्ण झाला आणि आपण आमच्या आपल्या जळगाव जिल्ह्याला एक मंत्रिपद या माध्यमातून मिळालं, त्याबद्दल आपले सर्व अखिल भारतीय
प्रदेशाध्यक्ष श्री महेश ढवळे यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रातील सर्व लोकसभा क्षेत्रामध्ये भारतीय जनता पार्टी व महायुतीच्या उमेदवारांना पाठिंबा दिलेला होता. यामध्ये बेळगाव लोकसभा व रावेर लोकसभेच्या दुबई खासदार प्रचंड मताधिक्याने निवडून आल्या असून त्याबद्दल मनी नामदार रक्षाताई यांनी माझ्या विजयीमागे शिंपी समाजाचा सुद्धा खारीचा वाटा असल्याचे याप्रसंगी सांगितले व शिंपी समाजाच्या सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांचे आभार व्यक्त केले.
प्रकाश बोरसे यांचा रिपोर्ट, manavhit news, Jalgaon.